नमस्कार मंडळी, Gavkarच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, आज आपण या व्हिडिओमध्ये कोणत्याही मैदानाचा निकाल बघणार आहोत किंवा कोणत्याही इतर प्रकारची व्हिडिओ बघणार नाही, तर उद्या जे कांजीवर या ठिकाणी विजय हिंदकेसरी स्पर्धा होणार आहे त्या स्पर्धेची आपण संपूर्ण माहिती आणि एकूणच मैदान कसं आहे त्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी, उद्याचे कांजीवर या ठिकाणी मैदान होणार आहे ते एक आगळंवेगळं मैदान आहे आणि त्यातील बक्षिसांचं स्वरूपसुद्धा आगळंवेगळं आहे. तर त्या मैदानाची आपण संपूर्ण जी माहिती आहे त्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मंडळी, ते मैदान कशा प्रकारे आहे ते तुम्ही या व्हिडिओमध्ये बघून घ्या. मी एक छोटीशी क्लिप ॲड केले, ती क्लिप तुम्ही पूर्ण बघून घ्या.
ए नांग्या इकडे काय?
तर मंडळी, विजय प्रतिष्ठान देवरुख आयोजित व संगमेश्वर तालुका बैलगाडा शर्यत आणि चिखल नांगरणी स्पर्धा संघटना संगमेश्वर देवरुख यांच्या सहकार्याने ही जी स्पर्धा आहे याचं आयोजन केलेलं आहे. यावर्षीचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षीसुद्धा या ठिकाणी स्पर्धेचं आयोजन झालं होतं, त्यावेळेचं मैदान हे दुसऱ्या ठिकाणी होतं आणि उद्या जे मैदान होणार आहे हे वेगळ्या ठिकाणी आहे. तर मंडळी, या स्पर्धेचं स्वरूप आहे विजय हिंदकेसरी भात लावणी व नांगरणी स्पर्धा मानाची चांदीची गदा दोन हजार चोवीस. मंडळी, ही स्पर्धा आहे एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे उद्या रविवारी या ठिकाणी जी स्पर्धा पार पाडणार आहे त्या स्पर्धेचे जे एकूणच स्वरूप आहे ते आपल्या इथल्या कोकणातल्या स्पर्धांच्या थोडंसं आगळावेगळं आहे आणि तिथले बक्षिसांचं स्वरूपसुद्धा थोडंसं आगळावेगळं आहे. त्याचीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये आता माहिती घेऊया. मंडळी, या स्पर्धेमध्ये घाटी आणि गावठी असे दोन गट आहेत. या दोन्ही गटासाठी जी प्रवेश फी आहे, घाटी गटासाठी आहे आठशे रुपये आणि गावठी गटासाठी आहे सातशे रुपये. अशी दोन गट आहेत आणि त्या दोघांना अशी प्रवेश फी आहे. आणि एकूण दहा नंबर काढले, त्या दहा नंबरला गावठी आणि घाटी दोन्ही ठिकाणी बक्षीस आणि ढाल अशा दोन्ही प्रकारचं त्यांनी स्वरूप उपलब्ध करून दिलं आहे. तर आपण बाजारी गटासाठी पहिल्या दहा क्रमांकासाठी कोणतं कोणतं बक्षीस त्यांनी उपलब्ध करून दिले ते बघूया. तर मंडळी, उद्या होणाऱ्या विजय हिंदकेसरी भात लावणी व नांगरणी स्पर्धेसाठी घाटी गटासाठी प्रथम पारितोषिक आहे मानाची ढाल व एक फ्रीज. द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक आहे ढाल व L E D T V.
तृतीय क्रमांकासाठी पारितोषिक आहे ढाल व होम थिएटर. चतुर्थ क्रमांकासाठी पारितोषिक आहे ढाल व होम थिएटर. पंचम क्रमांकासाठी पारितोषिक आहे ढाल व टॉवर फॅन व षष्टम क्रमांकासाठी पारितोषिक आहे ढाल व टॉवर फॅन. सातव्या क्रमांकासाठी पारितोषिक आहे ढाल व मोबाईल फोन व आठव्या क्रमांकासाठी पारितोषिक आहे ढाल व मनगटी घड्याळ. नवव्या क्रमांकासाठी पारितोषिक आहे ढाल व मनगटी घड्याळ आणि दहाव्या क्रमांकासाठी पारितोषिक आहे ते सुद्धा ढाल आणि एक मनगटी घड्याळ. असे एकूण दहा बक्षीस आहेत. घाटी गटासाठी आणि गावठी गटासाठी दोन्ही गटासाठी जी बक्षीस आहेत ती सेम आहे, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक नाही. आणि मंडळी, या स्पर्धेसाठी खास समालोचक म्हणून वैभवदादा पवार उपस्थित राहणार आहेत. मंडळी, या मैदानासाठी झेंडापंच म्हणून कामगिरी बजावणार आहेत ते म्हणजे प्रवीण गेले, नितेश पानगले, महेश तिरमल, तेजस कांगणे आणि संकेत धामणे या सर्वजण या मैदानामध्ये झेंडापंच म्हणून कामगिरी लाभवणार आहेत. तर मंडळी, उद्या होणाऱ्या विजय हिंदकेसरी या नांगरणी स्पर्धेची जी नियमावली आहे ते आपण या थोडक्यात जाणून घेऊया. मंडळी, इथे नियम व त्या अटी त्यांनी आपल्याला उपलब्ध करून दिल्या, त्या म्हणजे नाव नोंदणी स्पर्धेच्या ठिकाणी केली जाईल. एक जॅकी कितीही जोड्या पळवू शकतो. गावठी गटामध्ये कोकणी गावठी बैलाचा समावेश असावा. स्पर्धेत सहभागी होताना सर्व जबाबदारी स्पर्धकांवर राहील. इतर सर्व नियम व अटी प्रतिष्ठानकडे राखून ठेवल्या जातील. असे त्यांनी थोडेसे नियम व अटी आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत. तर मंडळी, एक चांगल्या प्रकारे आणि चांगल्या नियोजनाचं मैदान उद्या कांजीवरे या ठिकाणी पार पडणार आहे. मंडळी, गेल्या वर्षी ज्या ठिकाणी मैदान झालं होतं त्या ठिकाणी यावर्षी मैदान नाही, तर त्या मैदानाचं जे ठिकाण आहे ते बदललं आहे. ते म्हणजे उन्हाळ्यामध्ये जे छकड्याचं मैदान झालं होतं त्या मैदाना शेजारीचे मैदान आहे. स्पर्धेचं जे मूळ ठिकाण आहे ते म्हणजे देवरुख कांजिवरा छकडा मैदान. म्हणजेच जे उन्हाळ्यामध्ये छकड्याचं मैदान झालं होतं त्या ठिकाणी हे मैदान आहे आणि मैदानाचं त्यांनी उत्तम प्रकारे नियोजन केलं आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये क्लिप ॲड केली होती ती बघितली असेलच. तर मंडळी, तुम्ही सुद्धा या मैदानाला नक्की उपस्थित राहा आणि आपल्या जी जोडीची, बैलजोडीची किंवा आपल्या जाकीची कला आहे ती सादर करा आणि नक्कीच गुलालाचं मानकरी व्हा. त्यासाठी आपल्या सर्व गाडी मालकांना व सर्व जाकींना माझ्याकडून व माझ्या चॅनलतर्फे खूप खूप शुभेच्छा. म्हणजे आता भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.